कवठेमहांकाळ तालुक्यातील शिरढोण येथील नागपूर रत्नागिरी महामार्गावर क्रेटा गाडीच्या अपघातात चालकासह दोघांचा मृत्यू झाला, तर या अपघातात एक प्रवासी गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात सोमवारी सायंकाळी 5च्या सुमारास घडला. घटनास्थळी महामार्गावरील पोलीस पथकाने ताबडतोब धाव घेऊन जखमींना उपचारासाठी रुग्णालयात पाठवले. कोल्हापूर जिल्ह्यातील क्रेटा गाडी क्रमांक MH 09 GP 8323 ही राष्ट्रीय महामार्ग नागपूर रत्नागिरीवरून सांगोलाहून कोल्हापूरच्या दिशेने जात होती. सायंकाळी 5च्या सुमारास कवठेमहांकाळ तालुक्यातील शिरढोण येथील पुलावर हॉटेल टीकेच्या समोर क्रेटा गाडीचा चालक प्रशांत पांडुरंग चिले याचा गाडीवरील ताबा सुटून पुलावरील डिव्हायडरवरती क्रेटा गाडीचा अपघात झाला. या अपघातात चालक प्रशांत पांडुरंग चिले, गाडीमधील प्रवासी सूर्यकांत दगडू जाधव, गौरी विनायक जाधव, सर्वजण राहणार रमणमळा कोल्हापूर यांचा जागीच मृत्यू झाला. तर या अपघातात एक व्यक्ती गंभीर जखमी झाली असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातामुळे कोल्हापूर येथील रमणमळ्यातील जाधव कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अपघाताची माहिती कळताच मग कवठेमहांकाळ महामार्ग पोलीस पथकाने घटनास्थळी तात्काळ धाव घेतली. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात पाठवले. यावेळी PSI Shirsat, Havaldar Patil, Havaldar Todkar, police constable Waghmare, police constable Kumbhare, police constable Patil यांनी तत्परता दाखवून अपघातातील जखमींना उपचार मिळवून दिले. महाराष्ट्र मराठी न्यूज, कवठेमहांकाळ प्रतिनिधी.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.